नमस्कार मंडळी, Nad gavakdche यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरशाचं स्वागत आहे. तर आत्ता जे काल परवा वडगाव काशिंबेग या ठिकाणी ट्वेंटी ट्वेंटी स्पर्धा झाली, त्या स्पर्धेमध्ये सगळेच म्हणजे जे नामांकित बैलगाडा मालक आहे, ट्वेंटी ट्वेंटी कशाला म्हणलं जातं तर बाबा जे नामांकित किंवा एक नंबरमध्ये पळणारे ते बैलगाडा मालक त्या ठिकाणी होते. आणि तिथं सगळ्यांनीच म्हणजे प्रेक्षकांना एक आपली बैलं नेऊन चांगले एक त्यांच्या डोळ्याचं पारणं फेडेल अशा सगळ्यांनी बाऱ्या केल्या. त्यामध्ये <clears throat> विषय असा आला की सगळ्यांचा लाडका आणि सगळ्या प्रेक्षक वर्गाचं, बैलगाडा मालकांचं, शौकीनांचं, सगळ्यांचं ज्या बैलावर जास्त प्रेम आहे तो असा आपला सप्त hind kesari Manya Manya आणि बलमा त्या ठिकाणी होते. त्यांची पण चांगल्या रीतीने बारी झाली आणि बारी झाल्यानंतर बैल जे आपण वर आळा असतं त्यामध्ये गेल्यानंतर एक मण्याला थोडीफार दुखापत झाली आणि त्या दुखापतीनंतर भरपूर असे सर्वांनी स्टेटस वगैरे ठेवले, कारण बैलावरती प्रेम भरपूर लोकांचं प्रेम आहे सगळ्याच. म्हणजे टोटल मी तर म्हणतो बैलगाडा शर्यत म्हटलं का manya हे नाव, आणि manya हे नाव आलं का बैलगाडा शौकीन शर्यत सगळ्याच गोष्टींचं म्हणजे नाही का एक वर्तुळ जर पूर्ण होत असेल तर ते मण्यापासून होत असेल. सुरुवात पण तिथं होती आणि ते वर्तुळाचं पूर्ण पण तिथंच होतं मण्यापाशी जाऊन. तर मण्याला थोडी दुखापत झाली होती, तर भरपूर लोकांचे कॉल आले, एस एम एस आले किंवा मण्याला नेमकं झालं काय, तर त्यासाठी आज मण्याला भेटण्यासाठी गेलो होतो गोठ्यावरती. तर मण्याचा असा चांगला प्रकारे आराम चालू होता, थोडंसं त्याला गुडघ्याला लागलेलं आहे मुक्का मारे, तर काही एवढं काही जास्त काही नाही. <clears throat> पण कसं होतं शेवटी लोकांचं प्रेम आहे, प्रत्येकाला बैलाविषयी आपुलकी आहे आणि प्रत्येकजण असं समजतो का बैल आपला आहे, त्यामुळं त्या बैलाची काळजी प्रत्येक बैलगाडा मालकाला, बैलगाडा शौकीनाला सगळ्यांनाच असती. त्याच रीतीने आपणही त्या ठिकाणी गेलो, गोठ्यावरती पाहणी केली, तर manya व्यवस्थित आहे, त्याचं सगळं काही व्यवस्थित चालू आहे, ट्रीटमेंट वगैरे चालू आहे त्याच्यावरती. आणि इथून पुढे एक आठ दहा दिवसात manya आपल्याला परत त्याच जोशात त्याच जोमात एक चांगला कमबॅक मण्याचा पाहायला भेटणार आहे. <clears throat> तर काही लोकांचं असं म्हणणं होतं का बाबा मण्याला जास्त दुखापत झाली आहे का किंवा काय, किंवा manya परत दिसेल का नाही पळताना, भरपूर लोकांच्या कमेंट आल्या. तर असं काही नाही, manya परत आपल्याला आठ दहा दिवसात परत त्याच जोशात त्याच जोमात बघायला भेटणार आहे. आणि ज्यावेळेस manya असेल त्यावेळेस तुम्ही आवर्जून प प्रत्येकाने घाटामध्ये हजेरी लावा, कोणत्या घाटात नियोजन होते काय होते त्या घाटात या, मण्याला बघा.
<clears throat> कारण प्रत्येकाची अपेक्षा असती manya म्हणजे बारी नाही झाली तरी चालेल, पण manya घाटात पळायला पाहिजे ही प्रत्येक बैलगाडा शौकीनाची अपेक्षा आहे. तर ती अपेक्षा manya नक्कीच पूर्ण करणार आहे, त्यात काही वाद नाही. तर manya चांगल्या प्रकारे मण्याला ट्रीटमेंट चालू आहे, manya चांगल्या ट्रीटमेंटला साथ पण देतोय, त्याच्यामुळं काही काळजी करण्यासारखा विषय नाही आहे काही. manya येणाऱ्या काळात आपल्याला दिसेल, तर दिसल्यानंतर आपण त्याचं हार्दिक स्वागतच करूया घाटामध्ये. तर अशा रीतीने आम्ही पाहिलेले. तर व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.